महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सामाजिक संदर्भामध्ये जर मी तात्या हा जर शब्द वापरला तर मला पूर्णपणे कल्पना आहे, सर्वांना तात्या म्हटल्यानंतर तात्यासाहेब सावरकर यांची नक्की आठवण होत आहे. आता प्रश्न पडतो की आज आपल्या तात्यासाहेब सावरकरांची आठवण का आली, त्याचा संदर्भ काय होता? जरूर त्यांचा संदर्भ आहे, सव्वीस फेब्रुवारी आहे, फेब्रुवारीचा महिना आहे. ज्यावेळेस आपण कुठेही तात्या गेले हा शब्द उच्चारताना केवळ एका महापुरुषाच्या निधनाची घोषणा होत नाही, तर भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक तेजस्वी पर्वाचा आपला अस्त होत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हे केवळ क्रांतिकारक नव्हते, तर महान कवी, इतिहासकार, तत्वज्ञ, नाटककार आणि साहित्यातील अनेक क्षेत्रावर आपली मुद्रा उमटवणारे एक अष्टपैलू विचारवंत होते. त्यांनी क्रांतीची ज्योत तेवत ठेवण्यासाठी आपल्या लेखणीच्या आणि तलवारीच्या माध्यमातून अविरत लढा दिला, याची आपल्याला पूर्णपणे कल्पना आहे. त्यांच्या संपूर्ण जीवनाचा वेध घेताना हे स्पष्ट होते की भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा ते एक आधारस्तंभ होते. आजचा जो काही व्हिडिओ मी तात्या गेले हा संदर्भ घेऊन तुमच्याशी जो काही मांडतोय ना, तर या व्हिडिओच्या माध्यमातून एक ऐतिहासिक लेख कदाचित मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेल व्हिडिओच्या माध्यमातून, आणि मला त्या गोष्टीचा निश्चितच अभिमान आहे. साहित्यिक आचार्य अत्रे यांनी दैनिक मराठामध्ये सत्तावीस मार्च एकोणीसशे सहासष्ट ला हा लिहिलेला लेख आहे. सावरकरांचं महान कार्य आणि त्यांच्या तेजस्वी जीवन प्रवासाचं जिवंत चित्रण त्यांनी या लेखात केलं. हा लेख सावरकरांवरील एक भावपूर्ण श्रद्धांजली नसून संग्रामाच्या, भारतीय संग्रामाच्या एका महत्वाच्या पर्वाचा एक मी म्हणेल की ऐतिहासिक दस्तऐवज आहे. आणि तोच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असताना आजच्या तरुण पिढीने स्वातंत्र्यवीर सावरकरांकडून काय घ्यावं हा माझा मेन मुद्दा आहे. आचार्य अत्र्यांचा हा लेख तर नक्कीच आहे, पण त्यातून आपण काय घ्यावं, कारण हा एक केवळ श्रद्धांजलीचा भाग नाही आहे. याच्या माध्यमातून स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक चरित्र आपण एक जिवंत करतो, जे आपल्याला हमेशा एक तेजस्वी प्रेरणा देईल. आपण आपल्या समाजासाठी, देशासाठी काहीतरी करणं आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे. एक काय या व्हिडिओमधून सावरकरांचं जीवन, त्यांचं क्रांतिकार्य, त्यांची लेखणी, त्यांचा त्याग याचं विस्तृत व प्रभावी वर्णन आचार्य अत्रे यांनी केलेलं आहे. त्यातून केवळ ते क्रांतिकारक नव्हते, तर इतिहासकार होते, एक समाज सुधारक होते आणि त्यांच्या योगदानाची खरी व्याप्ती समजून घेण्यासाठी हा मला वाटतं हा व्हिडिओ सर्वात महत्वाचा आहे. त्यामुळं या लेखातून आपण काय शिकून घ्यावं, तर सावरकरांच्या कार्याची व्याप्ती हा पहिला पॉइंट असेल. दुसरा पॉइंट असेल क्रांती आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणा. आजच्या तरुणांना राष्ट्रप्रेम, धैर्य याचे महत्व पटावे यासाठी सावरकरांसारख्या महापुरुषांचे विचार समजून घेणे आवश्यक आहे. त्यांच्या संघर्षातून, त्यांनी सोसलेल्या यातनांमधून, त्यांच्या असीम त्यागातून आजच्या पिढीनं शिकावं. मला वाटतं हा व्हिडिओ त्याला थोडासा एक सपोर्ट करेल. असीम त्यागातून आजच्या तरुण पिढीनं काहीतरी प्रेरणा घ्यावी. तिसरा पॉईंट येतो सावरकरांच्या आत्मअर्पण. याचा अर्थ काय? सावरकरांनी अखेरच्या दिवसामध्ये अन्न त्याग करून स्वेच्छा मृत्यू, ज्याला आत्मअर्पण असं म्हटलं जातं, हा निर्णय घेतला. त्यांनी हा निर्णय घेतला, त्यामधील ऐतिहासिक तत्व, फिलॉसॉफिकल पार्श्वभूमी काय होती हे समजून सांगणं हा देखील माझा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून असेल. आणि चौथा जो काही पॉइंट येतो, स्वातंत्र्य लढ्यातील विस्मृतीत गेलेला अध्याय. दुर्दैवानं सावरकरांचे योगदान अनेक वेळा राजकीय असेल, सामाजिक असेल आणि ऐतिहासिक चर्चांमधून दुर्लक्षित केले जाते. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांची भूमिका, त्यांचे विचार आणि त्यांची राष्ट्रनिष्ठा यांचे मूल्यमापन होणं तेवढंच गरजेचं आहे. एक थर्ड पर्सन म्हणून हा या व्हिडिओचा छोटासा उद्देश आहे. जसं मी तुम्हाला मेन्शन केलं, हा पूर्णपणे आचार्य अत्रे यांचा लेख आहे. तो व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं माझी भूमिका मांडून मी तुमच्यापुढे सादर करतोय. त्यामुळे आचार्य अत्रेंची माफी मागून या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एक महिन्यानंतर म्हणतात की तात्या गेले, अगदी ऐंशी दिवस प्राणपणाने ते झुंज देता देता शेवटी तात्या कामास आले. मृत्यूक्षणी तात्यांची झुंज गेली साठ वर्ष चाललेली होती. दहा साली तात्यांनी आपले पूर्वी दहा वर्षापूर्वी मृत्यूपत्र दिले होते आणि या मृत्यूपत्रामध्ये तात्यांनी विनायक दामोदर सावरकरांनी स्पष्ट असं लिहून ठेवले होतं की घेतले व्रतनी आम्ही अततेने लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे मुंध्याची वाण धरिले करी हे सतीचे. अतिशय सुंदर असं छोटस काव्यपंक्तीच्या रूपात हे तात्या सावरकर कोण आहेत हे पुष्कळांना माहीत नाहीत. तात्या हे कवी आहेत, कादंबरीकार आहेत, नाटककार आहेत, लघुकथाकार आहेत, निबंधकार आहेत. मराठीप्रमाणे इंग्रजी भाषा त्यांच्या पायाचे तीर्थ घेत आहे. त्यांच्या लेखनाचे एकंदर आठ खंड असून त्यांची साडेपाच हजार पाने होतात. मराठी सोबत विपुल लेखन करणारे पुष्कळ लेखक होऊन गेले आहेत. हरिनारायण आपटे असतील, विठ्ठल सीताराम गुजर असतील, नाथ माधव असतील, पण तात्या सावरकरांनी एवढे प्रचंड लेखन करणारा एकही लेखक मराठी भाषेत आजपर्यंत होऊन गेलेला नाही, हे आचार्य अत्रेंचं म्हणणं आहे. तात्यांची गंमत हे नुसते क्रांतिकारक नव्हते, केवळ कवी आणि कादंबरीकार नव्हते, ते निबंधकार आणि नाटककार नव्हते, ते भारतीय इतिहासातील एक चमत्कार होते.
इंग्रजांनी हा देश जिंकून निशस्त्र केल्यानंतर पौरुषाची आणि पराक्रमाची राख रांगोळी झाली. ती राख पुन्हा पेटवून तिच्यातून स्वातंत्र्य प्रीतीचा आणि देशभक्तीचा अंगार ज्यांनी बाहेर भडकविला त्या ज्वजल क्रांतिकारकांचं वारं सावरकर हे निसंशय एक कुलपुरुष आहे. भारतीय शौर्याचा, पराक्रमाचा तेजस्वी वारसा होऊन सावरकर जन्माला आले. इतिहासाच्या धगधगत्या कुंडामधून त्यांचा पिंड आणि प्रदज्ञ तावून सुलाखून निघाला होता. आचार्य अत्रेंचे शब्द कधी कधी अगदी धारदार होतात, आपल्यालाही त्यातून प्रेरणा मिळते. तीच या लेखातून त्यांची प्रेरणा दिसते. सत्तावनचं स्वातंत्र्य समर किंबहुना वासुदेव बळवंत फडक्यांच्या आत्मयज्ञाच्या वातावरणामध्येच सावरकरांचा जन्म झाला होता. चापेकर बंधूंनी दोन जुलमी इंग्रज अधिकाऱ्यांचे क्रांती देवतेच्या चरणी बलिदान केले. त्यांच्या प्राणज्योतीने चेतवलेले यज्ञकुंड भडकवीत ठेवणे हे आपलं कर्तव्य आहे असा सावरकरांना साक्षात्कार झाला. घरातल्या अष्टभुजा देवीपुढे त्यांनी शपथ घेतली की देशाचे स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मी मरता मरता झुंजेन. वयाच्या चौदाव्या वर्षीला मृत्यूला आव्हान देण्याची प्रतिज्ञा सावरकरांनी केली आणि ती विलक्षण रीतीने खरी करून दाखवली. सशस्त्र क्रांतीच्या मार्गाने जाण्याची केवळ प्रतिज्ञा करूनच सावरकर स्वस्थ बसले नाहीत, तर त्यासाठी त्यांनी क्रांतिकारकांच्या गुप्त मंडळाची स्थापना करून शिवजयंतीच्या आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने क्रांतिकारकांची त्यांनी संघटना निर्माण केली. अग्निरसाच्या कारंजाप्रमाणे स्वातंत्र्याची जज्वल जहाल काव्य सावरकरांच्या अलौकिक प्रतिमेमधून उचंबळून लागले. स्वातंत्र्य लक्ष्मीला अधिरुजतीचे स्नान घातल्यापासून ती प्रसन्न होणार नाही या मंत्रांची जाहीर दीक्षा देशातील तरुणांना देऊन सशस्त्र क्रांतीची मुहूर्तमेढ सावरकरांनी या शतकाच्या प्रारंभी रोवली ही गोष्ट महाराष्ट्र विसरू शकत नाही. साठ सालच्या अखेरीपासून देशात बॉम्ब आणि पिस्तूलचे आवाज ऐकू यायला लागले होते. बॉम्बचे पहिले दोन बळी आठ सालच्या प्रारंभी खुदिराम बोस या अठरा वर्षाच्या क्रांतिकारक तरुणाने मुझफ्फर येथे सशस्त्र क्रांतीचा मुहूर्त केला. सत्तावन्नी क्रांती युद्धात अमर झालेल्या हुतात्म्यांची शपथ घालून सावरकरांनी भारतामधल्या क्रांतिकारांना त्यावेळी बजावले की दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी सुरू झालेला संग्राम अद्याप संपलेला नाही आहे.
सौंदर्य संपन्न भारताच्या डोक्यावर विजयाचा दैदिप्यमान मुकुट जेव्हा तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य संग्राम संपेल. अशा रीतीनं वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी सावरकर हे भारतातल्या सशस्त्र क्रांतीचे सूत्रधार बनले. आठ सालच्या जुलै महिन्यात लोकमान्य टिळकांना सहा वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्यानंतर विलायतीमधील भारत मंत्र्यांचे सहाय्यक कर्जन वायली यांना एका मेजवानीच्या प्रसंगी मदनलाल धिंगरा या पंचवीस वर्षाच्या तरुणांनी गोळ्या घालून ठार केले. नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचा भर नाटकगृहात अनंत कानडे आणि त्यांचे दोन सहकारी यांनी गोळ्या घालून ठार केले. त्यानंतर लंडनमधील आपलं क्रांतिकार्य सावरकरांना निर्वेदपणे करणं हे शक्यच नव्हतं. अशा पद्धतीने अगदी थोडक्यात आचार्य अत्रे पूर्ण कार्याचा त्यांचा आढावा घेतात या लेखामध्ये. आणि अडीच महिन्यानंतर सावरकर त्यांना पकडून मारिया बोटीतून स्वदेशी पाठवण्यात आले आणि पाठवत असताना त्यांना मार्सेल्स बंदरामध्ये एका पहाटे पोलिसांचा पहारा चुकून बोटीमधून समुद्रात उडी मारली. ही उडी म्हणजे वीर सावरकरांच्या पराक्रमाचा एक सुवर्ण कळसच होय. त्यांची उडी त्रिखंडात गाजली. त्यानंतर ब्रिटिश सरकारने सावरकरांवर खटला भरून त्यांना दोन जन्मठेपाच्या शिक्षा दिल्या. त्यावेळेस सावरकरांचं वय अवघे हे अठ्ठावीस वर्षाचे होते. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात आंतरराष्ट्रीय स्वरूप देणारे सावरकर हे पहिले क्रांतिकारक होते. म्हणूनच भारतीय क्रांतिकारांचे मुकुटमणी असे त्यांना म्हटले जाते, तात्यांना म्हटले जाते. क्रांतिकारक सावरकरांचे सावरकरांचे अवतार कार्य इथे समाप्त झाले. पहिल्या महायुद्धाच्या वेळी सावरकर युरोपमध्ये मोकळे असते तर आझाद हिंदचा झेंडा त्यांनी सुभाषबाबूंच्या हाती तिथेच फडकविला असता, यात काय संशय. हे आचार्य अत्रेंचे विचार आहे, म्हणून आम्ही म्हणतो क्रांतिकारक होऊन गेले. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखा क्रांतिकारक आजपर्यंत केवळ भारतातच नव्हे पण जगात झालेला नाही. वीर सावरकरांनी हजारो पाने लिहिली, उत्कृष्ट लिहिली. तुरुंगामध्ये दहा हजार ओळी तोंडपाठ करून एका आचार्याच्या मार्फत त्या भारतात पाठवल्या. काँग्रेसच्या राज्यात सावरकरांना काही किंमत राहिली नाही. उलट गांधीजींची खुनी म्हणून त्यांना पकडून त्यांची सर्वात जास्तीत जास्त बदनामी करण्याचा भारत सरकारने प्रयत्न केला. पण त्या अग्निदिव्यातून तात्यासाहेब सही सलामत सुटले.
मानवी जीवनामध्ये असा एकही विषय नाही ज्यावर सावरकरांनी लिहिलेले नाही. त्र्याऐंशी वर्षाचे जीवन ते जगले, त्यांना आता जीवनात रस म्हणून राहिला नाही. आत्मअर्पण करण्याचे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. आजपर्यंत महापुरुषांनी आणि साधू संतांनी जे केले त्याच मार्गाने जाण्याचा त्यांनी निर्धार केला. कुमारिल भट्टोने अग्निदिव्य केले. आद्य शंकराचार्यांनी गुहा प्रवेश केला. वैष्णव आचार्य गौरांग प्रभूंनी जगन्नाथपुरीच्या श्यामल सागरात हे कृष्ण हे श्याम असा आक्रोश करीत प्रवेश करून समाधी घेतली. ज्ञानेश्वरांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी आळंदीला समाधी घेतली. समर्थ रामदासांनी शिवरायांच्या मूर्तीनंतर अन्न त्याग करून रामनामाच्या गजरामध्ये आत्मअर्पण केले. एकनाथांनी गंगेमध्ये समाधी घेतली. तुकोबा आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा असे म्हणत वैकुंठाला गेले. त्याचप्रमाणे SwatantryaveerSavarkar यांनी प्रायोपवेशन करून आत्मअर्पण करण्याचे ठरवले, कारण त्यांना या आयुष्यामध्ये इति कर्तव्य म्हणून काहीच उरले नाही. शेवटी आचार्य अत्रे म्हणतात, धन्योहम धन्योहम कर्तव्य मेनन विद्यते किंचितम, धन्योहम धन्योहम प्राप्त वयम सर्वमध्यम संपन्न. दिनांक सत्तावीस मार्च एकोणीसशे सहासष्ट ला दैनिक मराठामध्ये आचार्य अत्रे यांनी हा लिहिलेला लेख तो व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा सावरकरांना श्रद्धांजली न वाहता त्यांचं कार्य परत जिवंत होऊन आपल्या तरुणांपुढे यावं हा विचार ठेवून या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी मी तो शेअर केला. तात्या सावरकरांचं जीवन म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा एक धगधगता जाज्वल्य इतिहास. त्यांनी जन्मभर राष्ट्रसेवा केली, अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि अखेरीस जीवन कार्य पूर्ण झाल्याची जाणीव झाल्यावर आत्मअर्पणाचा मार्ग पत्करला. सावरकरांचे विचार, त्यांचं कर्तव्य आणि राष्ट्रभक्तीची शिकवण आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. हा व्हिडिओ पाहत असताना आपण केवळ सावरकरांना श्रद्धांजली वाहत नाही, तर त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा आपण एक संकल्प देखील करतो. माझ्यासाठी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करणं ही केवळ एक ऐतिहासिक माहिती मांडण्यापुरतं मर्यादित नाही. आचार्य अत्रेंचा लेख आहे म्हणून मी तो तो शेअर केला, तर सावरकरांची अमर विचारधारेचा प्रसार करणं, नव्या पिढीला त्यांच्या कार्याचा गौरव, त्याची जाणीव करून देणं हा छोटासा माझा प्रयत्न आहे. SwatantryaveerSavarkar त्यांचं जर पूर्ण जीवन कार्य पाहिलं तर विद्यार्थी म्हणून काम करत असताना मला हमेशा एक प्रेरणा मिळते. तीच प्रेरणा नव्या पिढीला जाणं, त्या पिढीनं सावरकरांकडून शिकणं हेच सर्वात महत्वाचं मला वाटतं या ठिकाणी असेल. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या कार्याला मी मनापासून शतशः प्रणाम करतो आणि मला पूर्णपणे खात्री आहे या व्हिडिओच्या माध्यमातून स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आचार्य अत्रेंनी जे जीवन कार्य मांडण्याचा प्रयत्न केला, जसं मला त्या लेखाने प्रेरित केलं तसंच हा व्हिडिओ देखील तुम्हाला प्रेरित करेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर अशाच मोटिवेशनल अपडेटसाठी या चॅनलशी निगडीत राहा. धन्यवाद.